चहाला वेळ नसते, पण वेळेवर चहा लागतो, ह्या ओळी तुम्ही ऐकल्या असतील.
मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत चहाचे फायदे. चला तर मग सुरू करूयात आजच्या व्हिडिओला.
चहा हे केवळ एक पेय नसून आपल्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग बनले आहे. भारत, विशेषतः महाराष्ट्र यांसारख्या प्रदेशांमध्ये चहाला विशेष स्थान आहे. चहाचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत.
चला तर मग जाणून घेऊया चहाचे फायदे.
नंबर एक, अँटीऑक्सिडंट्सचा समृद्ध स्रोत.
चहामध्ये, विशेषतः ग्रीन टी आणि ब्लॅक टीमध्ये पॉलिफेनॉल आणि फ्लेवोनाइडसारखे शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. हे अँटीऑक्सिडंट्स शरीरातील फ्री रॅडिकल्स नावाच्या हानिकारक रेणूंना निष्प्रभ करतात. फ्री रॅडिकल्समुळे पेशींचे नुकसान होते, ज्यामुळे हृदयरोग, काही प्रकारचे कर्करोग आणि वृद्धत्वाची प्रक्रिया वेगवान होते. चहाचे सेवन या पेशींच्या नुकसानीला प्रतिबंध करण्यास मदत करते, ज्यामुळे दीर्घकाळ आरोग्य चांगले राहते.
नंबर दोन, रोगप्रतिकार शक्ती वाढवते. अनेक पारंपरिक चहामध्ये आले, तुळस, लवंग, दालचिनी यांसारख्या औषधी वनस्पतींचा वापर केला जातो. या घटकांमध्ये बॅक्टेरियाविरोधी, विषाणूविरोधी आणि दाह कमी करणारे गुणधर्म असतात. ते शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढवतात, ज्यामुळे सर्दी, खोकला, फ्लू आणि इतर सामान्य संसर्गापासून संरक्षण मिळते. नंबर तीन, हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर.
विशेषतः ग्रीन टी आणि ब्लॅक टीमध्ये असलेले फ्लेव्होनॉइड्स हृदयाच्या आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त मानले जातात. हे फ्लेव्होनॉइड्स रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करतात, रक्तातील वाईट कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करतात आणि रक्तवाहिन्यांचे आरोग्य सुधारतात. यामुळे हृदयविकाराचा झटका आणि स्ट्रोकसारख्या गंभीर आरोग्य समस्यांचा धोका कमी होतो.
नंबर चार, पचन सुधारते. आले, बडीशेप आणि पुदिना यांसारख्या घटकांसह तयार केलेला चहा पचनसंस्थेसाठी खूप फायदेशीर असतो. आल्यामुळे पचनशक्ती सुधारते आणि गॅसची समस्या कमी होते. बडीशेप पचन प्रक्रिया सुलभ करते आणि पोटफुगी कमी करते. पुदिन्यामुळे अपचन आणि मळमळ कमी होण्यास मदत होते. यामुळे एकूणच पचनक्रिया निरोगी राहते आणि पोषक तत्वांचे शोषण चांगले होते.
नंबर पाच, तणाव कमी करण्यास मदत. चहामध्ये एल थेनाईन नावाचे अमिनो ॲसिड असते, जे मेंदूला शांत करण्यास मदत करते. एल थेनाईनमुळे मेंदूतील अल्फा लहरींची निर्मिती होते, ज्यामुळे शांतता आणि एकाग्रता वाढते.
नंबर सहा, मानसिक सतर्कता आणि एकाग्रता वाढवते. कॉफीतील कॅफिनपेक्षा चहातील कॅफिन अधिक सौम्य असते आणि ते हळूहळू शरीरात शोषले जाते. यामुळे अचानक ऊर्जा वाढून कमी होण्याऐवजी दीर्घकाळ टिकणारी सतर्कता आणि एकाग्रता मिळते.
नंबर सात, मधुमेहाच्या व्यवस्थापनात मदत.
काही संशोधनानुसार नियमित चहाचे सेवन, विशेषतः ग्रीन टी, टाईप दोन मधुमेहाचा धोका कमी करण्यास मदत करू शकते. चहातील पॉलिफेनॉल रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास आणि इन्सुलिन संवेदनशीलता सुधारण्यास मदत करतात. तथापि मधुमेहाच्या रुग्णांनी चहाचे सेवन करताना साखर पूर्णपणे टाळावी किंवा कमी करावी. नंबर आठ, हाडांचे आरोग्य सुधारते. काही अभ्यासानुसार नियमितपणे चहा पिणाऱ्या व्यक्तींमध्ये हाडांची घनता अधिक चांगली असते, ज्यामुळे ऑस्टिओपोरोसिसचा धोका कमी होतो. चहातील काही घटक हाडांच्या आरोग्यासाठी उपयुक्त ठरू शकतात, तथापि यावर अधिक संशोधनाची आवश्यकता आहे.
नंबर नऊ, कर्करोगाचा धोका कमी करू शकतो.
चहामधील अँटीऑक्सिडंट्स, विशेषतः कॅटेचिन्स, कर्करोगाच्या पेशींच्या वाढीस प्रतिबंध घालण्यास मदत करू शकतात. ग्रीन टीमध्ये आढळणारे ई जी सी जी हे शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स फुफ्फुस, स्तन, प्रोस्टेट आणि पोटाच्या कर्करोगासह विविध प्रकारच्या कर्करोगाचा धोका कमी करण्यास मदत करतात. नंबर दहा, वजन नियंत्रणात मदत. ग्रीन टीमध्ये असलेल्या कॅफिन आणि कॅटेचिन्स चयापचय वाढवतात आणि शरीरातील चरबी जाळण्याची प्रक्रिया वेगवान करतात. योग्य आहार आणि व्यायामासोबत ग्रीन टीचे सेवन वजन नियंत्रणात प्रभावी ठरू शकते. तर मित्रांनो, हे होते चहाचे फायदे. पण यासोबत काही गोष्टी लक्षात ठेवून चहाचे योग्य सेवन करावे, नाहीतर अतिसेवनामुळे कॅफिनचे दुष्परिणाम होऊ शकतात. चहाचे आरोग्यदायी फायदे पूर्णपणे मिळवण्यासाठी साखरेचा वापर टाळावा किंवा खूप कमी करावा. दुधामुळे काही अँटीऑक्सिडंट्सचा प्रभाव कमी होऊ शकतो, त्यामुळे शक्य असल्यास बिनदुधाचा चहा अधिक फायदेशीर ठरतो. सकाळी रिकाम्या पोटी चहा पिणे टाळावे, कारण यामुळे ॲसिडिटी आणि पोटाशी संबंधित समस्या वाढू शकतात. चहा पिण्यापूर्वी काहीतरी हलका नाश्ता करणे योग्य ठरते. एकंदरीत चहा हे केवळ एक उत्साहवर्धक पेय नसून ते अनेक आरोग्यदायी गुणधर्मांनी परिपूर्ण आहे. योग्य प्रकारे आणि संतुलित प्रमाणात सेवन केल्यास ते आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. मित्रांनो, तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. अशाच आरोग्यविषयक नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या आरोग्यम धनसंपदा या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.